कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील झुगरेवाडी येथील आदिवासी बांधवांनी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी जाहीर प्रवेश केला आहे. तर हा प्रवेश कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. या पक्षप्रवेशाने कर्जत तालुक्यात दिवसेंदिवस शिवसेना पक्षाची पक्षबांधणी मजबूत होताना पाहायला मिळत आहे. तर सर्व आदिवासी समाज बांधवांचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेना पक्षात स्वागत करत पुढील काळात आपल्याला पक्षाच्या वतीने ताकद देत आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, तसेच आपल्या कोणत्याही समस्या असल्यास त्या आमच्यासमोर मांडाव्यात, जेणेकरून त्या समस्या तत्काळ सोडवण्यात येतील, असे आश्वासन उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी दिले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.